बागेमध्ये रि बोरिवली स्टेशनपर्यंत रिक्षाने आलात तर शेअर रिक्षा आहे, पंधरा रुपये पडतात शेअर रिक्षाला. सोनी म्हणून बिल्डिंग आहे, तिथे उतरायचं, तिथे अक्षरशः एका मिनिटावरती हे joggerspark आहे. आणि नाहीतर अंधे बोरिवली स्टेशनवरनं पंचेचाळीस नंबरची बस पण आहे, ए सी बस, सहा रुपये तिकीट आहे. ती पण ह्या जॉगर्स पार्कलाच सोडते, जॉगर्स चिकुवाडी जोगर्स पार्क त्याला. आणि इथे पाण्याची सोय आहे, वाचनाची सोय आहे. वरती जिथे हा आहे ऑफिस आहे त्यांचं, तिथे एक छोटासा हॉल आहे, अगदी छोटासा हॉल आहे, तो सहाशे ए सी हॉल आहे, तो सहाशे रुपये भाड्यानी मिळतो, तासाला सहाशे रुपये अशा भाड्याने पण मिळू शकतो तुम्हाला. कमी असतील जणी तर भाड्याने मिळू शकतो. तिथे पाणी पिण्याची सोय आहे आणि ही समोर जी व्यायामशाळा दिसते ना त्याच्या शेजारी वॉशरूम पण आहे असं मला समजलं. आता मी वॉशरूमच्या इथेच जाते, बघायला जाते वॉशरूम कसं आहे ते. आणि नंतर ते बघून मी परत एक व्हिडिओ बनवेन किंवा मेसेजवरती तुम्हाला सांगेन. बागेमध्ये रि बोरिवली स्टेशनपर्यंत रिक्षाने आलात तर शेअर रिक्षा आहे, पंधरा रुपये पडतात शेअर रिक्षाला. सोनी म्हणून बिल्डिंग आहे, तिथे उतरायचं, तिथे अक्षरशः एका मिनिटावरती हे joggerspark आहे. आणि नाहीतर अंधे बोरिवली स्टेशनवरनं पंचेचाळीस नंबरची बस पण आहे, ए सी बस, सहा रुपये तिकीट आहे. ती पण ह्या जॉगर्स पार्कलाच सोडते, जॉगर्स चिकुवाडी जोगर्स पार्क त्याला. आणि इथे पाण्याची सोय आहे, वाचनाची सोय आहे. वरती जिथे हा आहे ऑफिस आहे त्यांचं, तिथे एक छोटासा हॉल आहे, अगदी छोटासा हॉल आहे, तो सहाशे ए सी हॉल आहे, तो सहाशे रुपये भाड्यानी मिळतो, तासाला सहाशे रुपये अशा भाड्याने पण मिळू शकतो तुम्हाला. कमी असतील जणी तर भाड्याने मिळू शकतो. तिथे पाणी पिण्याची सोय आहे आणि ही समोर जी व्यायामशाळा दिसते ना त्याच्या शेजारी वॉशरूम पण आहे असं मला समजलं. आता मी वॉशरूमच्या इथेच जाते, बघायला जाते वॉशरूम कसं आहे ते. आणि नंतर ते बघून मी परत एक व्हिडिओ बनवेन किंवा मेसेजवरती तुम्हाला सांगेन.
आता मी डोमकडे निघालेली आहे. डोममध्ये साधारण किती बसायला जागा आहे, पण मला भरपूर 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 बाकडे दिसतात आहेत. त्यामुळे डोममध्ये बसू शकतो आपण कितीही जणी आलो तरी. त्यामुळे मला ही योग्य वाटते जागा भेटण्याकरता. पण स्टेशनपासून साधारण हे केलं तर चाळीस रुपये पडतील रिक्षाने आलो तर बोरिवली स्टेशनला, स्टेशनपासून. आणि इथे आहे फ्री एंट्री आहे दुपारी तीन ते माझ्या मते रात्री अकरा, पण मी तुम्हाला नंतर सांगेन नक्की किती वेळ आहे तो. पण इथे मला भरपूरच जागा दिसते आहे बसण्यासाठी, त्यामुळे आपल्याकरता भेटण्याकरता एकदम योग्य जागा आहे असं मला वाटतंय. दोन हे आहेत, गेट आहेत. मी एका गेटने आले आहे, या गेटने, जिथे समोर सिद्धी काय ॲव्हेन्यू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे एक्झॅक्ट समोर. आणि दुसरं गेट असं वळून समोरच्या रस्त्याने आलं, त्या समोरच्या दिसते तिथून, तर तिकडे एक जी काय सोसायटी आहे, मला सोसायटीचं नाव दिसत नाही आहे पण थोडंफार दिसतं इकडून. एक मिनिट पुढे जाऊन बघते म्हणजे समजेल नक्की सोसायटीचं नाव. पण काय आहे बरं, काहीतरी आहे, आता मला इथून दिसत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते नंतर किंवा लिहिते. चिकुवाडी जॉगर्स पार्कमध्ये आलेली आहे. दिसतंय छोट्यापैकी छोटंसंच, पण ग्रुपला बसायला बऱ्यापैकी जागा दिसते मला इथे. झोपाळे पण आहेत आणि साध्या बाकडी पण आहेत. आणि इथे डोममध्ये मला ग्रुपमध्ये बसण्याकरता बऱ्यापैकी जागा दिसते. आणि साईडला पण भरपूर खुर्च्या आहेत, म्हणजे बाकडी आहेत, सिमेंटची बाकडी, सिमेंटची बाकं आहेत.